नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 10 सप्टेंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज राज्यात यवतमाळ जिल्ह्याचा पूर्व दक्षिण भाग, भंडारा जिल्ह्याचा दक्षिण भाग, तसेच गडचिरोली, चंद्रपूर तसेच नांदेड जिल्ह्याचा पूर्व व दक्षिण भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बुलढाणा जिल्ह्याचा पश्चिम भाग सोडून इतर भागात, तसेच अकोला, वाशिम तसेच यवतमाळ जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच अमरावती, वर्धा, नागपूर तसेच भंडारा जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच गोंदिया तसेच नांदेड जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच लातूर, धाराशिव तसेच बीड जिल्ह्याचा पूर्व भाग, जालना जिल्ह्याचा पूर्व भाग, तसेच परभणी, हिंगोली, सोलापूर तसेच सांगली जिल्ह्याचा उत्तर व पूर्व भाग, अहिल्यानगरच्या काही भागात तसेच नाशिक जिल्ह्याचा दक्षिण भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. वातावरणातील बदलामुळे यापैकी काही ठिकाणी थोडा वेळ पावसाच्या जोरदार सरी पडू शकतात. तसेच राज्याच्या इतर भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी एखादे दुसरे ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. तालुक्याच्या काही भागात स्थानिक वातावरणानुसार हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. काल रात्री उशिरा अचानक स्थानिक वातावरण तयार होऊन बार्शी तालुक्याच्या काही भागात हलका पाऊस पडला आहे. तसेच मी कालच्या अंदाजात सांगितल्याप्रमाणे पूर्व विदर्भातील जिल्ह्यात पाऊस पडला आहे. महत्त्वाचे, दिनांक 12 सप्टेंबरपासून पूर्व विदर्भाकडून भाग बदलत राज्यात दिनांक 16 सप्टेंबरपर्यंत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून यामध्ये वातावरणातील बदलामुळे एखादा दुसरा दिवस पुढे मागे होऊ शकतो. या दिलेल्या तारखेदरम्यान काही जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तो कोणत्या जिल्ह्यात कशा प्रकारे पडणार ते रोजच्या पोस्टमध्ये सांगितले जाईल. तसेच यानंतर राज्याच्या काही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडतच राहणार आहे. तो कोणत्या भागात कशा प्रकारे पडेल ते रोजच्या पोस्टमध्ये सांगितले जाईल.
तसेच मी कालच्या अंदाजात सांगितले होते की सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचे क्षेत्र बनणार असून त्याचे जास्त दाबाच्या म्हणजे डीप डिप्रेशन बनण्याची शक्यता वाटते आहे असे सांगितले होते. त्याप्रमाणे ते डीप डिप्रेशन बनणार असून ते काही काळ चक्रीवादळासारखी परिस्थिती निर्माण करण्याची शक्यता मला वाटते आहे. त्यामुळे ऑक्टोबरमध्ये आपल्या राज्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर ऑक्टोबरमध्ये मुसळधार पाऊस पडेल असे सतत बऱ्याच महिन्यापासून मी सांगत आलो आहे. ऑक्टोबर महिन्याच्या 20 तारखेपर्यंत पावसाची शक्यता असून व यामध्ये पण अजून वाढ होऊ शकते. त्यामुळे ऑक्टोबरमध्ये पण एक कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता मला वाटते आहे. त्याबद्दल मी पुढे सांगेन. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.